नांदेड शहरातील नंदगिरी किल्ला येथे शाळकरी विद्यार्थ्यांसाठी ऐतिहासिक शस्त्रांचे प्रदर्शन. नंदगिरी किल्ल्याचा ऐतिहासिक वारसा जिवंत राहावा तसेच पुढच्या पिढीने यातून प्रेरणा घ्यावी यासाठी डीवायएसपी सूरज गुरव यांनी सुरू केलेली ही चळवळ अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. किल्ल्याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी दिनांक एकवीस डिसेंबर व बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पोलीस दलाच्या शस्त्रांचे प्रदर्शन ठेवण्यात आले असून हे शस्त्र प्रदर्शन पाहण्यासाठी शाळकरी विद्यार्थ्यांची प्रचंड गर्दी होत आहे.
नमस्कार, मी बाजी प्रताप पाटील, नांदेड. दिनांक एकवीस बारा दोन हजार तेवीस ते उद्या बावीस बारा दोन हजार तेवीस हे दोन दिवसीय अ, नां नंदगिरी किल्ल्यावर ऐतिहासिक शिवकालीन शस्त्राचे अ, प्रदर्शन आयोजित केलेले आहे. अ, तरी हे प्रदर्शन शालेय विद्या अ, विद्यार्थ्यांसाठी अ, उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आणि किल्ल्याचा जर आपण अ, पूर्वभाग पाहिला तर नंदगिरी किल्ल्यावर याआधी स्वच्छतेच्या बऱ्याच मोहिमा झाल्यात. त्यामध्ये आपले मार्गदर्शक अ, सूरज गुरुसाहेबांच्या अ, मार्गदर्शनापर आपण इथे मोहिमा राबवल्या. त्यात स्व स्वच्छतेचे, किल्ल्याच्या संवर्धनाचे, जतनाचे काम पार पडले. आज तोफेचं उद्घाटन देखील या ठिकाणी झालेलं आहे. आणि हे प्रदर्शन आजपासून सकाळी आठ वाजता एस पी साहेबांच्या हस्ते अ, उद्घाटन होऊन अ, उद्या दिवसभरापर्यंत अ, पर्यटकांसाठी, येणाऱ्या मंडळींसाठी, इतिहासप्रेमींसाठी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे.
आतापर्यंत किती शाळकरी विद्यार्थ्यांनी भेट दिली?
आत्तापर्यंत आठ ते दहा शाळा या ठिकाणी व्हिजिट देऊन गेलेल्या आहेत आणि बऱ्याच शाळा वेटिंगवर आहेत. जे.